मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून चर्चेत असलेला फार्मर आयडी किंवा शेतकरी ओळखपत्र याची बऱ्याच दिवसापासून चर्चा होती. बाकी स्टेटमध्ये याची रजिस्ट्रेशन देखील सुरू झालेली होती, परंतु महाराष्ट्रात अद्यापही याची रजिस्ट्रेशन सुरू झालेली नव्हती. परंतु 20 तारखेपासून महाराष्ट्रात या शेतकरी आयडी शेतकरी ओळखपत्राचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. तर हे रजिस्ट्रेशन कशासाठी करायचं, त्याचबरोबर शेतकरी घरबसल्या स्वतः मोबाईलवरून रजिस्ट्रेशन कसा करू शकतो, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, फार्मर आयडी शेतकऱ्यांना एक विशिष्ट ओळखपत्र दिले जाणार आहे अशी चर्चा होती. तर याच्यामध्ये शेतकऱ्यांना जवळपास PM किसान योजना असो की नमो शेतकरी योजना असो, त्याचबरोबर पीक विमा असो किंवा नुकसान भरपाई असो किंवा शेतीच्या इतरत्र जे महाडीबीटीच्या वगैरे योजना आहेत त्या योजनांसाठी हे किसान ओळखपत्र फार्मर आयडी रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी करण्यात आलेले आहे. जर तुमचं फार्मर आयडी किंवा शेतकरी ओळखपत्र नसेल तर तुम्हाला शासकीय योजनांचा शेतकऱ्यांसाठी कोणताही फायदा होणार नाही. तर याचं झालं कसं मित्रांनो, किसान ओळखपत्र काढण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, तर तुम्हाला काहीच नाही. जस्ट मित्रांनो, कोणी काही काही सांगत असेल तर तुम्हाला जस्ट एक तुमचं आधार कार्ड लागणार आहे आणि तुम्हाला जस्ट तुमचे गट नंबर जरी माहिती असले तरीसुद्धा चालणार आहे. सातबाराच आता काही दुकानदार काय म्हणत असतील तुम्हाला की सातबारा लागतो, होल्डिंग लागते, त्याचबरोबर तुमचं आधारला मोबाईल नंबर लिंक लागतो, तर मोबाईल नंबर लिंक नसल्यावर तुमचं कार्ड निघणार नाही, असं बऱ्याच चर्चा सुरू आहेत मित्रांनो. परंतु मित्रांनो, तुमच्या जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला याच्यानुसार आपलं थंब लावून तुम्हाला तुमचं फार्मर आयडी रजिस्ट्रेशन करता येते. असं कंपल्सरी नाही की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असावंच लागणार आहे. बिना <coughs> आधारला मोबाईल नंबर लिंक असल्याशिवायसुद्धा हे कार्ड निघणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काहीच नाही, तुम्हाला जर घरबसल्या फॉर्म म्हणजे सध्या फार्मर स्वतः हे रजिस्ट्रेशन वगैरे करू शकत नाही, साईट चालत नाही, म्हणजे फार्मर जेव्हा स्वतः सेल्फ कार्ड काढायला प्रयत्न करत आहेत तेव्हा तिथे जिल्हा तालुका वगैरे सिलेक्ट होत नाही. तर हे सध्या सेतू केंद्र आणि CSCकडे हा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे सध्या. तर तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे नंतर पुढे चालून शेतकऱ्यांची प्रत्येक दुकानावर गर्दी होण्याच्या अगोदर तुम्ही हे कार्ड काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर तुमचं ओळखपत्र जनरेट होईल. आता कसं होत आहे सध्याच्या काळामध्ये, आज जर रजिस्ट्रेशन केलं तर आजच्या आज तुमचं कार्ड रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होत नाही. तुमचं ते रजिस्ट्रेशन कधी कंप्लीट होणार आहे ते म्हणजे 1-2 दिवसांनी त्याचं तुम्हाला सक्सेसफुलचा मेसेज आहे, तोपर्यंत तुमचं पेंडिंगला राहते. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.